रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी चौपदरीकरण रस्त्याच्या कामाबरोबरच दुरुस्ती, साईडपट्टी, कचरा, रस्त्याच्या कडेला असणारा मातीचा ढिगारा, वाहतुकीला होणाऱ्या अडचणीबाबत आज पाहणी केली. पावसाळ्यापूर्वी महामार्गाच्या बाजूला असणारे ढिगारे हटवण्यासोबतच नगरपालिकेने शहरातील रस्त्यांच्या दुरुस्ती, साईडपट्टींचं काम करावं, महामार्गाचं कामही गतीनं करण्याची सूचना जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी संबंधितांना दिली आहे. पालकमंत्री सामंत यांनी आज सकाळी दूरदृश्य प्रणालीद्वारे सर्व विभागांची मान्सूनपूर्व आढावा बैठक घेतली. त्यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी सिंग यांनी तात्काळ पाहणी केली. मारुती मंदिर येथील चौकात वाहतूक सुरळीत होण्यासाठी पार्किंग, स्टॉपिंग पट्टी करण्याबरोबरच या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला डांबरीकरणाचा थर करण्याची सूचना दिली आहे. साळवी स्टॉप येथे चौपदरीकरणाची पाहणी करून हे काम गतीनं करण्याची सूचना दिली आहे. पाऊस पडल्यानंतर बाजूला असणारे मातीचे ढिगारे वाहून चिखल होणार नाही याची दक्षता घेऊन ते बाजूला करावेत असे देखील रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग म्हणाले.
आता आपण मागच्या एक महिन्याच्या अ, कालखंड बघितला तर त्यामध्ये लहान बाळ जे आहे, सुट्टीच्या वेळी दोन लहान बाळ शील धरणावर गेले होते आणि त्यांच्या दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. आणि आता आपण तीन दिवस पूर्वीच्या बघितलं, खेड तालुक्यामध्ये सुद्धा एक पाच विद्यार्थी अ, ते नदी पोहायला गेले होते नदीच्या अ, जवळ आणि त्यापैकी सुद्धा काही डेथ्स झालेले आहेत. तो आमच्या हे जे आहे की हे जे जबाबदारी आहे ते पालक आणि तिकडचे तलाठी, ग्रामसेवक, ऑलरेडी तहसीलदार आणि अ, उपविभागीय अधिकारी मार्फत आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की या विषयांसंदर्भात प्रिव्हेंटिव्ह आणि प्रिकॉशनरी मेजर्स काय करायला पाहिजे हे आम्ही सूचित केलेले आहे. आणि यामध्ये मोठं रिस्पॉन्सिबिलिटी जे आहे ते अ, बालकांचे किंवा विद्यार्थ्यांचे आईवडील आणि त्या त्या गावचे किंवा त्या त्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि तलाठी. हे थोडं आपण एक दहा मिनिट चर्चा केली तो डेफिनेटली यामध्ये आपल्याला खूप चांगला रिझल्ट दिसेल आणि असा काही इश्यू किंवा असा काही इन्सिडेंट होणार नाही. आणि दुसरं आहे की आपले जे
आता केलेल्या आहेत त्याप्रमाणेच पोलीस विभागाने सुद्धा या नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगी मदत पोहोचवण्यासाठीची जी सर्व तयारी आहे ती पूर्ण केलेली आहे. काही ठिकाणी दरडी कोसळण्याचे भाग असतात, अशा गावांमध्ये सूचना देणं, ते लोकांना माहिती उपलब्ध करून देणं, जिथं काही जेव्हा अधिकचा पाऊस होणार असतो त्यावेळेच्या सुद्धा सूचना लोकांपर्यंत पोहोचवणं, याबाबतची काळजी आपण घेतलेली आहे. ज्या गावांमध्ये शहरांमध्ये पाणी भरतं, पूर परिस्थिती निर्माण होते, अशा ठिकाणी आपण रबर बोटींची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी जे ट्रेन आहेत रबर बोटी चालवण्यासाठी त्यांच्या पण व्यवस्था केलेली आहे आणि त्या संदर्भातली सगळी काळजी आपण घेतली जात आहे. मला या निमित्तानं नागरिकांना आवाहन करायचं आहे की हे सर्व करत असताना आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. जेव्हा केव्हा अशा प्रकारचे अलर्ट असतील पावसासंदर्भातले किंवा समुद्राच्या भरती संदर्भातले, त्यावेळेस आपण काळजी घेतली पाहिजे. त्याबद्दल आपण जागरूक राहिले पाहिजे आणि इतरांना जागरूक केलं पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारच्या कुठल्याही घटना दुर्घटना होणार नाहीत. धन्यवाद.
आपण सर्व गटविकास अधिकाऱ्यांना, गट शिक्षण अधिकाऱ्यांना असं सूचना दिलेली आहे की विद्यार्थ्यांची, लहान मुलांची अ, सुरक्षित दृष्टिकोनातून ज्या ज्या एस्पेशली छोटे मोठे सखाव आहे, जे ऑलमोस्ट वल्नरेबल आहे या पडण्याची कंडिशनमध्ये आहे, ते आपण बंद करण्याची सूचना दिलेली आहे. तसेच अ, जसं जिल्हाधिकारी महोदयांनी सूचना केल्याप्रमाणे ग्रामपंचायतीला त्यांना पण आपण सूचना दिलेली आहे की ग्रामपंचायतीमध्ये तलाठी, ग्रामसेवक, सर्व सर्व शिक्षक ह्याच्याने येऊन याच्या सर्व चर्चा करणे. तसंच आरोग्याविषयी पण आपण सर्व तालुका आरोग्य अधिकारी आणि त्यांच्या यंत्रणाला अलर्ट राहण्याची सूचना दिलेली आहे.